अरे वा, खूप छान असा टेस्टेड झालेला गाजराचा हलवा. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर म्हणलं आज बरेच दिवस झालं तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला नाही, कारण आम्ही गावाला गेलो होतो दोन धाम करायला. तर 15 दिवस लागले तिकडं आणि आल्यानंतर एक 5-6 दिवस माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळं तर व्हिडिओ काय कुठला शूट केलेला नाही. तर म्हणलं चला आज आपण म्हणलं गाजराचा हलवा करू आज, कारण दारावर गाडा आला होता गाजराचा. तर भरपूर असे 2-3 किलो गाजरं घेतली. आणि पाहता उन्हाळा किती कडक लागला झालेला आहे सुरू. तर उन्हाळ्यामध्ये गोड, आंबट, तिखट असं खावं वाटतं. तर म्हणलं चला आपण गाजराचा हलवा करून खाऊ. तर हे गाजरं आम्ही 2-3 किलो घेतली भरपूर. खूप असा उन्हाळा कडक गरमी वाढलेली आहे. तुम्हाला पहा कूलर हे दिसत असतील. आता यावेळेला 6 वाजलेले संध्याकाळचे, 6लाच व्हिडिओ सुरुवात केलेली आहे. तर आता थोडंसं गार वाटते ना, तर दिवसभर असं रखरख रखरख ऊन वाटत लागते. तर चला म्हणलं आता ऊन खाली झालेले. तर गाजरं हे धुवून स्वच्छ करून कोरडे करून खिसून घेतलेले, टोपलंभर खिस आहे. तर म्हणलं चला, म्हणलं कसं जेवण जात नाही उन्हाळ्यामध्ये, पाणी पाणी होतं, तर म्हणलं याचा हलवा तरी करा म्हणलं. तर चला तर म्हणलं आता आपण लाकडाच्या शेगडीवर या गाजराचा हलवा बनवणार आहोत. आणि मागं पण गेल्या वर्षी मी गाजराचा हलवा तुमच्याशी शेअर केलेला आहे, पण करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर चला म्हणलं आजची पद्धत तुम्हाला शेअर करते तुमच्याशी. तर चला हे गाजरं खिसून हे घेतलेली, आता ही शेगडी पेटवलेली. तर याच्यावर कढई ठेवलेली आहे शेगडीवर. आणि काय करायचं, हे हलवा एकदाच बसत नाही, तर दोनदा दोनदा करून मी याच्यात वाफवून घेणार आहे, कारण एकदाच बसत नाही कढईमध्ये. तर दोनदा करून असा वाफवून घेणार आहे, म्हणजे नरम सुद्धा होतो. तर भरपूर असा हलवा करायचा आहे, कारण बिना फ्रीजचा पण राहतो हे, आणि तसं तर राहणारच नाही, कारण लगेच संपणार आहे. तर आता हे 2 टप्प्यामध्ये वाफवून घेणार आहे. तर याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे, म्हणजे मऊसूदपणा येतो. एक 5 ते 6 मिनिट असा चांगला वाफवून घ्यायचा, कारण एकदाच काही बसत नाही कढईमध्ये. तर पहा हे अशा प्रकारे वाफवून घेतलेले. आता हे दुसरा घालायचा त्याच पद्धतीनं.
याच्यामध्ये पण थोडंसं तूप घालायचं, गावरान तूप घालायचं. पहा कच्च्या खिसाचा कलर गाजराचा कसा आहे आणि वाफवलेल्या खिसाचा कलर. आता हे वाफवून घेतला खीस. आता त्याच कढईमध्ये तूप घालायचं थोडंसं. हे पहा, तूप घातलं एक चांगले 2 चमचे. आता याच्यामध्ये थोडेसे काजू आणि बदामचे तुकडे करून तळून घ्यायचे आणि विलायची. हे थोडे काजू बदाम तळून घ्यायचे तुपामध्ये. इथे 4-5 विलायच्या घेतल्यात कुटून, त्याच्यात टाकायला हलव्याला, आणि थोडेसे काजू आणि बदाम तळून घेतलेले. काजूचे आणि बदामाचे तुकडे तळलेले त्याच तुपामध्ये. आता हे डबल हलवा टाकायचा. काजू आणि बदामाचे तुकडे तळले होते ना, तर तेच तूप कशाला वाया जातो, त्याच्यातच हलवा टाकला. आता हे कढईत बसला नाही खीस म्हणून टोपलंच ठेवलेले वरी. तर आता याला साखर जशी लागेल तशी टाकायची, याला काय माप नाही काय नाही. काय गाजरं थोडीशी पानचट असतात, काय गोळचट असतात, तर त्याच्यानुसार साखर घालायची, अंदाजानं घालायची, याला प्रमाण नाही काय नाही. तर पहा याच्यात एक चांगलं 1.5 पातेलं साखर टाकली आणि 1 कपभर दूध टाकले थोडंसं नरम पडण्यासाठी. तर या साखरमुळे आता पगड आहे छानपैकी असा शिजते. आता याच्यात काय करायचं, हे काजू आधी बदाम आहेत ना तळलेले, तर हे पण घालून घ्यायचे आणि सोबतच विलायची पण घालायची. आणि छान असं मिक्स करायचे एक जीव. तर चांगलं घट्ट होईपर्यंत हे राहून राहून हलवायचं. मस्त असा नरम होतो गाजराचा हलवा. हा गाजराचा हलवा तयार झाला, थोडासा राहिलेला आहे, हे पहा घट्ट व्हायला आहे. तर पहा करता करता दिवाबत्तीची वेळ झाली, कारण खूप होते ना गाजरं. हे पहा खूप छान असं स्वाद यायला टेस्ट. याच्यात थोडीशी बडीसोप तुम्ही बारीक करून टाकली ना तर आणखीन टेस्ट वाढते. हे पहा मस्त झाला आहे, थोडासा राहिला आता. तर मंडळी तुम्ही पण अशा पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं करून पहा आणि कसा चवीला लागते ते आमच्या चॅनलला कमेंट करून सांगा, की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ चुलीवरचे मातीच्या भांड्यातले दाखवायचा प्रयत्न करू. छान असा स्वाद यायला, मस्त टेस्ट झाली अशी.
चला तर मग तयार झाला गाजराचा हलवा, उतरून घेऊ आता. पहा, आवडल्यास चुलीवरचा गाजराचा हलवा आणखीन तोंडाला चव वाढवणारा आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कशी वाटली आमची गाजराचा हलवा? कशी वाटली हलवा चुलीवरचा? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या तर मंडळी मग गरम गरम गाजराचा हलवा चुलीवर बनवलेला, तोंडाची चव वाढवणारा असा गरम गरम या मंडळी खायला गाजराचा हलवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.